नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Rani fish Fry. खायला पण असा खूप टेस्टी आणि बनवायला पण खूप सोपा आहे. साफ करायला पण जास्त वेळ नाही लागत आहे आणि सर्वांना पण आवडतो. चवीला पण खूप छान आहे. अगदी झटपट असा बनवून तयार होतो जास्त. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी राणी मासा असं स्वच्छ साफ करून त्यांचे पोटं साफ करून स्वच्छ लिंबाच्या रसाने धुवून घेतलाय. आता आपण त्याच्यावरती अद्रक लसूणची पेस्ट टाकूयात आणि छान असं मस्त पूर्ण आपण त्याला लावून घेऊयात. आता टाकूयात हळद, चवीनुसार मीठ आणि आपण हे असं 5 मिनिटासाठी असं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. त्यांना आपल्या फिश फ्रायला एकदम अशी छान चव येते. आता आपण इथे टाकूयात फिश फ्राय मसाला आणि धना पावडर. छान असा आता हे सर्व मसाले आपण मच्छीला लावून घेणार आहोत. खूप असा टेस्टी लागतो, मस्त असा आणि कुरकुरीत असा आपला राणी मासा बनवून तयार होतो. इथे आपल्याला रवा, तांदळाचं पीठ, हळद, थोडंसं मीठ आणि लाल तिखट घेतले. तांदळाच्या पिठाने आपली मच्छी एकदम अशी कुरकुरीत होते आणि तेलामध्ये टाकताना रवा सुटत नाही, पूर्ण अशी दोन्ही पण साईडने छान आणि मस्त अशी कुरकुरीत होते. आता आपण सर्व बाजूने इथे रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेणार आहोत सर्व मच्छीला. बनवायला पण अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये अशी बनवून होते. इथे आपलं पॅन पण असं मस्त गरम झालंय, तेल पण मस्त गरम झालंय. आता आपण त्यावरती मच्छी ठेवून आणि दोन्ही पण साईडने अशी मस्त छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. एकदम अशी मस्त आणि बाजारामध्ये आपल्याला पाहिजे तशी मिळते. आता दोन्ही पण साईडने आता आपण सर्व बाजूने असं तेल लावणार आहोत आणि मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. इथे आपली एक साईड अशी छान मस्त फ्राय झाली. आता आपण दुसरी साईड पण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला सर्व मच्छी अशी दुसरी बाजू पलटून घ्यायचे. गॅस आपल्याला लो टू मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही करायचं आहे. इथे बघा आपली राणी मासा असा दोन्ही पण साईडने छान आणि मस्त असा कुरकुरीत फ्राय झालाय.
बघा दिसतं पण किती छान आणि मस्त असा आपला इथे राणी मासा बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला राणी माशाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. खात रहा, मस्त रहा, स्वस्त रहा. भेटूया उद्या. Bye bye.